हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते Pranjal Vaahiniवर. आणि आज मी चालली आहे bank मध्ये bank अकाउंट काढायला. बाहेर टू डिग्री आहे, सो त्याप्रमाणे लेअरिंग करायची आणि त्याप्रमाणे गरम कपडे पण कॅरी करायचे. So I am ready. Walk करून जायचं आहे, थर्टी मिनिट्सवर आहे. दाखवतं थर्टी मिनिट्स पण कमीच लागेल. Let's see. So bank account काढण्यासाठी आदल्या दिवशी त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. सो त्यांच्या साईटवर जाऊन मी अपॉइंटमेंट बुक केली आणि जवळचं लोकेशन बुक केलं. आणि मग मी बघितलं मॅप्सवर टाकून तर मला बसेस तिथे जाताना दिसत नव्हत्या. एक तर उबर नाहीतर मग वॉक. सो वॉक तिथं थर्टी मिनिट्स दाखवत होतं, पण आपल्यावर असतं, म्हणजे आपण जित आपल्या पेसवर मग ते कमी जास्त होतं. तर मी अशी फिरत फिरत गेली, पाठच्या गल्लीतून आम्हाला रोड दाखवला आणि मग किपलिंग ॲव्हेन्यूला तो जॉईन झाला. आम्ही इथे कॅनडामध्ये आल्यावर पहिली गोष्ट केली ते म्हणजे मी जाऊन जी वनची ड्रायव्हिंग टेस्ट दिली, तर मला टेम्पररी लायसन्स मिळालेलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट जे मी बोलली, एस आय एन नंबर, जो की पॅन कार्ड टाईप्स असतो, तो काढावा लागतो फॉर bank अकाउंट. सो तो काढून घेतलेला होता. आणि मग आम्ही इकडे पोचले आणि मी बघत होती कुठे scotiabank आहे, मला काही कळत नव्हतं. मला असं वाटत होतं मी लॉस्ट झाले, पण नंतर कळलं की त्या लोकांनी इकडचं रिलोकेट केलेलं आहे. इकडे असं लिहिलेलं तुम्हाला दिसत असेल scotiabank, ते पुसलेलं गेलेलं आहे. सो त्या लोकेशनवर मला अपॉइंटमेंट बुक तरी कशी करून दिली. असला pachka झाला आहे माझा, मला काही कळत नव्हतं. मी अभिला विचारला तर तो बोलला ठीक आहे आपण बघू नंतर.
फुटपाथ बघताय तर तुम्ही मला ओरडत नाही आहात ना की फोन आधी पहिले घरी पोहोच आणि फोन कर.
हां.
आता मी चाल तुम्ही बोलता ना नेहमी घरी पोहोच आणि मग फोन कर.
मी बोलते काय? हां, तेव्हा काय, तेव्हा ट्रेनमध्ये आणि मा- मग घरी कोण माणसं किती बाजूनी धक्के मारत, मी तेच आता बोललो ना, त्याच्या बाजूला मध्ये रिक्षा येत आहेत, माणसं येत आहेत.
रस्त्यावर चालता चालता फोन रस्त्यावर. हा हा हो हो.
तर आता एवढं चालून येऊन टाईम वेस्ट झाला, ते तर जाऊ दे, ठीक आहे, हरकत नाही. वॉक पण झालं माझं. पण मी आता जेवणासाठी करते fodnicha bhat, कारण की भात उरलेला आहे आणि एवढा काय मी खाणार नाही, थोडासा उरला तर अभि आल्यावर त्याला भूक लागली तर तो खाईलच. सो असा हलका फुलका fodnicha bhat करते आणि मग नंतर रात्रीचं काय करायचं ते फिगर आउट करते. मी मूग आणि मटकी तर भिजवून ठेवलेली आहे, पण त्या सगळ्याला टाईम लागतो. तुम्ही माझ्या गुढीपाडव्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी वाल ते मी भिजत घातलेले सोमवारी, भिजत घातले, त्यांना बाहेर काढलं, ते कपड्यात बांधले. सोमवार ते रविवार गेला तरी वेळेवर त्याला मोड आले नाही. तर मूग आणि मटकीचं पण मी तसंच एक्सपेक्ट करते की त्यांनाही वेळ लागेल. असो, आपण फोडणीच्या भातवर कॉन्सन्ट्रेट करूया. फोडणीच्या भाताची मेन आहे इसेन्स, तो आहे फोडणी. आणि ती बसली ना त्या म मिरचीची आणि त्या कढीपत्त्याची की भारी लागतो fodnicha bhat. तो माझा goto आहे. म्हणजे भात उरला की fodnicha bhat करा. आणि ऑल्सो ते त्या दिवशी काहीतरी ट्यूजडे होता मला वाटतं, म्हणून मी असं साधा तूप टाकून मस्त fodnicha bhat केला. बट अदरवाईज त्याच्यात सुकट मस्त, अंडं टाकलं तरी मस्त, आपण काहीही ॲड करू शकतो. मी पिवळा केला पण मसालाही करू शकतो.
सो माझा झाला आहे fodnicha bhat तयार.
लाईट जेवण बोलून मी fodnicha bhat केला आणि मस्त मिरचीचा तडका देऊन, आणि आता मी तो ह्याच्यासोबत खाते, Maharashtrian सॉरी कोल्हापुरी thecha. मस्त. तुम्ही प्रवीणचा thecha हा खाल्ला असेल तर तुम्हाला माहिती असेल याची टेस्ट अशी एकदम झणझणीत असते. रोह्यावरून आणलाय ठेचा, ठीक आहे. त्याने समोसा चाट आणला, मी तो खाल्ला आणि मग नंतर मी काय रात्री जेवली नाही आणि त्याच्यासाठी मी मस्त खिचडी भात केलेला होता. तर एनिवेज, आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला आवडत आहेत का माझे व्लॉग, कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून काय बघायला आवडेल हे पण मला सांगा. बाय.